नमस्कार, Parbhani Newsमध्ये आपलं स्वागत करतो. मी दिलीप बनकर. पाहूया आजच्या ठळक घडामोडी. दैठणा प्राथमिक आरोग्य केंद्राला रुग्ण हक्क संरक्षण समितीच्या पदाधिकाऱ्यांची भेट. दैठणा तालुका जिल्हा परभणी येथील प्राथमिक आरोग्य केंद्राला रुग्ण हक्क संरक्षण समितीच्या पदाधिकाऱ्यांची भेट देऊन जाणून घेतल्या रुग्णांच्या समस्या. रुग्ण हक्क संरक्षण समितीचे परभणी जिल्हाध्यक्ष दिलीप बनकर, जिल्हा कार्याध्यक्ष गोपाळ कछवे, महिला आघाडीच्या जिल्हा कार्याध्यक्ष उषाताई पंचांगे, रुग्ण हक्क संरक्षण समितीचे पदाधिकारी कैलास पतंगे व इतर पदाधिकाऱ्यांनी प्राथमिक आरोग्य केंद्रात असणाऱ्या गैरसोयीची पाहणी केली. तसेच दवाखान्यामध्ये अनेक समस्या आढळून आल्या. तसेच वैद्यकीय अधिकारी व कर्मचारी मुख्यालयात राहत नाहीत ही बाब गावकऱ्यांनी रुग्ण हक्क संरक्षण समितीच्या पदाधिकाऱ्यांना सांगितली. दवाखान्याची जुनी इमारत मोडकळीस झालेली आहे ही बाब रुग्ण हक्क संरक्षण समितीच्या पदाधिकाऱ्यांना लक्षात आली. शासनाने तात्काळ याच्याकडे लक्ष देऊन नवीन इमारत बांधून देण्यात यावी अशी मागणी रुग्ण हक्क संरक्षण समितीच्या पदाधिकाऱ्यांनी शासनाकडे केली आहे. यावेळी दवाखान्यामध्ये जवळपास 30 ते 40 गावातून रुग्ण नागरिक या ठिकाणी इलाजासाठी येत असतात, परंतु तेथील असुविधेमुळे बरेच नागरिक रुग्ण तेथून वापस जातात. ही सुद्धा बाब शासनाने लक्षात घेऊन याकडे चो यांनी लक्ष द्यावे अशीही यावेळी रुग्ण हक्क संरक्षण समितीच्या वतीने मागणी करण्यात येत आहे. आणि न्यूजच्या वतीने घेतलेला हा वृत्तांत. सामाजिक कार्यकर्ते रुग्ण हक्क संरक्षण समितीचे पदाधिकारी कैलास पतंगे.
आज दैठणा या ठिकाणी रुग्ण हक्क संरक्षण समिती या संघटनेच्या पदाधिकाऱ्यांनी भेट दिलेली आहे. मी रुग्ण हक्क संरक्षण समितीचा परभणी जिल्हा कार्याध्यक्ष गोपाळ कछवे, तसंच मी या गावचा रहिवासीसुद्धा आहे. आज दैठणा प्राथमिक आरोग्य केंद्राला आमच्या रुग्ण हक्क संरक्षण समितीचे जिल्हा अध्यक्ष श्री बनकर साहेब, आमच्या जिल्हा अध्यक्ष पंचांगे मॅडम, तसंच मी या ठिकाणी या गावातील लोकांना आपल्या मीडियाद्वारे आणि पंचक्रोशीतील या नागरिकांना आणि प्रशासनातल्या अधिकाऱ्यांना एक गोष्ट सांगू इच्छितो की या ठिकाणी कुठल्याही प्रकारची व्यवस्था नाही आहे. या ठिकाणी विशेष सांगायचे म्हणजे रुग्णांची हेळसांड होत असते आणि या ठिकाणी सांगायचे म्हणजे रात्री बेरात्री अधिकारी या ठिकाणी उपस्थित नसतात. मागील काही दिवसापूर्वीच जिल्हा परिषदच्या नवनिर्वाचित जे मुख्य कार्यकारी अधिकारी यांनीसुद्धा व्हिजिट दिलेली होती. त्यांनी यांना या सर्व लोकांना सूचना देऊनसुद्धा कुठल्याही प्रकारची सुधारणा झालेली नाही. या ठिकाणी आज या गोष्टी नमूद करण्याची वेळ आम्हाला रुग्ण हक्क संरक्षण समितीच्या मार्फत वरिष्ठ पदाधिकाऱ्यांपर्यंत, प्रशासनातील अधिकाऱ्यापर्यंत जावं या हेतून आज आम्हाला या ठिकाणी बोलण्यास वेळ आलेली आहे. तरी या ठिकाणी मी असं व्यक्त करतो. आणि दुसरी एक महत्त्वाची बाब आहे की हा जो तक्रारीचा भाग झाला, जो काम करीत नसेल, कर्मचारी काम करतात, कर्मचारी सगळे असतात, अधिकारी डल्ले मारतात, अधिकारी काम करत नसतात, कर्मचारी रात्रंदिवस येत असतात. त्याच्यामुळं अधिकाऱ्याच्या आदेशापुढे कर्मचाऱ्याला जाता येत नाही. आणि राहिला प्रश्न ह्या इमारतीचा, ही इमारत खूप जुनी झालेली आहे, मोडकळीस आलेली आहे. आणि या आपल्यामार्फत मी अशी विनंती करतो की प्रशासनाने लवकरात लवकर या इमारतीची डिसमेंटल करून नवीन इमारत बांधून देण्यात यावी. आणि दुसरी एक महत्त्वाची समस्या आहे की हा दवाखाना म्हणजे पंचक्रोशीतील 38 गावं ह्या दवाखान्याच्या अंडरमध्ये येतात आणि हे खूप पेशंटची वर्दळ असते. या ठिकाणी फक्त दोनच सेवक या ठिकाणी नेमलेले आहेत. आणि प्रशासनाच्या अधिकाऱ्याला एक अशी विनंती की तात्काळ या ठिकाणी जे उर्वरित दोन सेवकांची जी रिक्त जागा आहे ती भरण्यात यावी, एवढी माझी विनंती आहे.
ड्युट्या लावलेल्या आहेत. मी डॉक्टर हेमा प्रभाकर भारती, राहणार परभणी, पण दुसरे एक डॉक्टर आहेत दोघं जण, मी आणि डॉक्टर वेदांत कोरडे. आम्ही अल्टरनेट डे 24 तास इथं अवेलेबल असतो. इथे क्वार्टर नाही आहे तरीसुद्धा आम्ही कसं तरी ॲडजस्ट करून आम्ही राहतोय, रुग्णांना सेवा देतोय. 24 तास आम्ही इथं अवेलेबल असतो. इथं लाईटची सोय नाही आहे, पाण्याची सोय नाही आहे, तरीसुद्धा आम्ही एवढ्या अडचणी असताना सुद्धा आम्ही इथं राहतोय. आणि तरी जर लोकांना वाटत असेल की आम्ही सुविधा देत नाही किंवा काय, तो त्यांचा प्रश्न राहिला, पण आम्ही आमचं काम प्रामाणिक करतोय, आम्हाला माहिती.
धन्यवाद.
Thank you.
आणि याचबरोबर हे बातमीपत्र संपलं. पुन्हा भेटूया पुढील बातमीपत्रात. शहरातील ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी पाहत रहा Parbhani News.